आपण आता नेड्यावर आलेलो आहे. हे निसर्गानं बनलेलं नेड आहे का? नेडं का बनतं डोंगरात? राजगड अनुभवायचा असेल तर तुम्हाला राजगडावर येऊनच बघायला लागेल, व्हिडिओमध्ये बघून फायदा नाहीये. आता आम्ही राजगडाच्या नेड्यामध्ये बसलेलो. माझ्या मागे दिसतं ते सुवेळा माचीचं शेवटचं टोक आहे. त्या टोकावर आम्ही जाऊ शकत नाही कारण तिथं शंभर एक माकडांचं ठिकाण आहे. आपण राजगडाच्या असल्या भारी झाडापाशी आहे उभं. ओहो,
राजगडाच्या पहिल्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं असेल आपण रस्ता चुकलो होतो. आता आपल्याला रस्ता पण मिळाला आहे आणि आपण बालेकिल्ल्याच्या दिशेने चाललोय.
आम्ही सध्या सुवेळमाचीवरून इकडे आलेलो आहे. सुवेळमाचीवरून मागं पाली दरवाजा न जाता आम्ही आता बाले किल्ल्यावर चाललेलो आहे.
राजगडाचा सर्वात उंच भाग म्हणजे बालेकिल्ला. या बालेकडे जाणारा रस्ता कठीण आणि अरुंद आहे. चढण संपल्यानंतर बालेकिल्ल्याचा दरवाजा लागतो.
तुमचा बालेकिल्ला चढल्याचा अनुभव सांगा एकदा.
अं, मी राजगडावर आहे, माझी दुसरी फेरी आहे, परंतु रा बालेकिल्ल्यावर मी पहिल्यांदाच आलो. पहिल्या वेळी मी खालूनच परत गेलेलो, पण आता पावसाळ्यात थोडं रिस्की आहे. अं, चढा चढण्यासाठी हात धरून चढावं लागतं. परंतु वर महाराज शिवाजी महाराज इथे पंचवीस वर्ष राहिले आहेत वयाच्या पन्नास वर्षातून. महाराजांचा राजवाडा आहे वरती, सदर आहे आणि तलाव आहे, चंद्र तलाव.
धन्यवाद.
ए वरडू नको, शांत बस. काय आम्ही आत्ताच पन्नास साठ माकडाला धोका बघून आलो.
काय नाही करत,
डायरेक्ट
गेलोच नाही आम्ही पुढे, गेलोच नाही. ते आम्हाला हाकलत होत सगळं.
हाकलच होती की. ए ए बच्चा, जा तू, जा जा खाली जा, तुला कोण काय करत नाही, जा.
काय नाही काय नाही, चल जा जाऊ जाऊ, आमच्या काही नाही.
ती काठी सोडव नसली जमत.
ते वरडाय कसं लागलं.
काहीतरी पकडले त्यांनी.
काय भारी आहे ते मग. व्हायला भारी राहो तुम्ही, भारी येते. आमचं काय एक नंबर. काय कसं ते. चलो चलो चल चल जाओ. ओके.
अरे कसं चाल
आईला पुरं भूक लागली. वर गँग बसेल हा.
होय,
कॅमेरा ठेवून द्यायचा.
कॅमेरा ठेवूनच द्या.
वरती गँग बसलेली आहे माकडांची,
होय,
असली मजा तर इथे आहे बुवा.
म्हणून आपल्याला पुढे जाऊन कॅमेरा ठेवून द्यावा लागेल, नाही तर आपला कॅमेरा गेला.
आले आले, जा जा, चार पाच आहे.
बापरे,
नाही काय नाही करत आई.
राजगडाच्या बालेकिल्ल्यावर आल्यानंतर हा थ्रिलिंग अनुभव, खरा अनुभव घ्यायला पाहिजे, खतरनाक. आणि माकडं तर एवढे ना माप नाही, ते आपली बॅग वाढतात, कॅमेरा वाढतात, मोबाईल वाढतात आणि वरून पण मला एक जण पाहतोय.
ए, ए, ए,
टोपी पण घेऊन शकते नाही का?
होय, गोष्ट माहित
टोपीचं माहीत असेल तुम्हाला एक टोपी. <laughs> या इथं ना आतमध्ये पूर्णपणे असा एक मोठा गुफा आहे, याच्यात पस्तीस चाळीस जण लोक आरामशीर बसू शकतात एवढा. चला पुढे जाऊ आपण बालेकिल्ल्यावर. नो टोपी काढतो तुम्ही.
पिल्लू.
ते आता माकडे माकडे बघून ते वर घेत लागले. हा हाय हाय.
हा राजगडावर आल्यानंतर बालेकिल्ल्याचा महादरवाजा किती खतरनाक आहे. एवढ्या वर कसा बांधला असेल आणि ही नैसर्गिक तटबंदी कशी असेल हे इथं आण इथं आल्याशिवाय अनुभवता येत नाही. हा येऊन बघा,
बघा कसा आहे विषय बघा. बॅग कसे उघडते बघा.
एक एक कसा कसा उघडतोय बघा. एक एक एक.
माझी बॅग आहे भाऊ.
<laughs> नाही नाही, काहीच केलं नाही त्याला.
काहीच नाही केलं तर
काहीच नाही केलं. चेकिंग चालू आहे ह्या बॅगेची.
चेकिंग कम्प्लीट झालेलं आहे.
This is the security, tight security of Rajgad.
महादरवाजाच्या वर आल्यानंतर ते मंकी आपले चेकिंग करतात बॅगेची, काय तुम्ही वेगळ्या काही गोष्टी आणतात का काय गडावर. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं मंदिर भेटतं, ते जननी देवीचं मंदिर आहे, ते दर्शन घेऊ आपण. बाले किल्ल्यावरचा थरारक अनुभव. हा बाले किल्ल्यावरचा चंद्रकोर तलाव आहे. कारण का हे चंद्रासारखा आकार कोरलेला आहे, अर्धा चंद्रासारखा, म्हणून याला चंद्रकोर टाकी म्हटलं जातं. ह्या तटबंदीमध्ये इथून बाहेरचा नजर बघण्यासाठी ही अशा दोन देवळे बन बनवलेल्या आहेत. कदाचित इथे या ठिकाणी तोफा ठेवून सुद्धा तोफाच्या निशाणी लावल्या जात होत्या. हे राजवाड्याचे पडकेवाड्यांचे अवशेष आहे. राजवाडा बालेकिल्ल्यावरचा राजवाडा आहे, त्याचे पडके अवशेष आपल्याला बघायला मिळतील आता सुद्धा. इकडे पुढं पण आहे, पुढं आपण बघू. या ठिकाणी मेन राजवाड्याचे अवशेष आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी चपला काढूनच ह्या राजवाड्यात प्रवेश करावा, कारण ह्या ठिकाणी महाराजांचे पाऊल ह्या राजगडावर भरपूर वर्ष होते आणि ते आपल्यासाठी महत्वाचे आहे. त्यासाठी इथं मान सन्मान देऊन सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे.
आपला हा राजवाडा आणि राजवाड्याच्या मागच्या बाजूला इथं चुलींचे तीन अवशेष आहे बघा, तीन चुली आहे या ठिकाणी. चुलीचं म्हणजे किचन होतं त्यावेळेस, म्हणजे स्वयंपाक खोली. बालेकिल्ल्याच्या थोडंसं खाली आल्यानंतर राजवाड्याच्या मागं ह्या तीन चार टाक्या आपल्याला बघायला मिळतात. एक दोन तीन चार पाच सहा, भरपूर टाक्या आपल्याला बघायला मिळतात.
वाडे
आणि ह्या ठिकाणा इकडे आपल्याला वाडे बघायला मिळतात. वाडे बघू आपण. हा नजारा बघा कसा आहे. खाली बघताय का तुम्ही, डायरेक्ट कडा आहे. एवढं भारी ना आम्ही आता ढगात आहे. <laughs> म्हणजे म्हणतात ना राजगडावर स्वर्ग बघायला मिळतो, आम्ही अनुभवलाय. वाड्याचे अवशेष आहे या ठिकाणी.
काय इकडं मोकळं झालं स्वर्ग.
हो हो, आम्ही मस्त आता गडावर खायला भेळ आणली ती बांधून. आता मस्त भेळ सोडू आणि तिचा आस्वाद घेऊ. अशा स्वर्गात हा अनुभव कुठंच नाही भेटणार. बास जन्नत स्वर्गात. अरे अरे काय शब्दच नाही बोलायला. भेळ ओपन व्हाय ना थांबा.
मुलं इथं.
माकडांमुळे आम्ही तिथून उठून इकडे आलो. भेळ सोडली आणि चार पाच माकडं गोळा आली. काय काळावरती बॅग घेऊन गेले असते आणि कॅमेरा घेऊन गेले, सगळं आम्हाला घेऊन फार वाटोळ झालं असतं. आम्ही जागा बदलली. जागा म्हणजे आमच्या मागा माग बऱ्याच ठिकाणी आली. आम्ही अशा पॉईंटला आहे आता चौबाजूने सगळे चारही लोक नजर ठेवून आणि मस्तपैकी बॅगेतच भेळ खाते. आले का माकडं लगेच चेन वाढायची खशाक. हे बालेकिल्ल्यावरचं ब्रह्मेश्वर मंदिर. या ठिकाणी धातूमधली महादेवाची पिंड पण आपल्याला बघायला मिळेल आणि शिवरायांची मूर्त पण आपल्याला बघायला भेटेल आणि त्या ठिकाणी आपली ही शिवरायांची प्रतिमा. आणि त्या मंदिराच्या मागच्या अजून बा अजून बाग आले हो, बाजारपेठ बघायला मिळेल तुम्हाला. जे चंद्रकोरच्या तलावाच्या शेजारीचे ती बाजारपेठ भरपूर अशी मोठी आहे, आता पडलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला बघायला मिळेल. ही अशी काठी तुम्ही राहू द्या, नाही ते मंकी तुमच्यावर ना अटॅक करतील, अटॅक. हा मीच बाजारपेठेच्या खाली आल्यानंतर आपल्याला एक बुरुज दिसतो, त्या बुरुजाकडे आपल्याला जायचंय आणि त्या देवळीतून बघायचंय कसा नजारा दिसतोय ते.
ह्यो प्रसाद वाटतोय आणि माकडांपासून एकदम जपून द्या प्रसाद द्या. गुलाबजामुन आणले आम्ही जसं तोंड गोड करायला. हम्म,
बालेकिल्ला उतरून आपल्याला संजीवनी माचीकडे जायचं राहतं. त्या रस्त्याला आपल्याला बालेकिल्ल्याचा मोठा थरारक कडा दिसतो. तो कडा बघून आपणही संजीवनी माचीकडे वाटचाल करतो.
झाड झाडाच्या मुळ्या बघ ना कसले.
हम्म हायकिंग करावं लागेल.
बालेकिल्ला चढताना या व्यक्तीची वाटी सरकली. तो डॉक्टर असल्या कारणाने त्यांनी वाटी स्वतःच बसवली आणि तो आम्हाला सांगत होता. बघा म्हणजे डॉक्टर झाल्याचा तिथं फायदा झाला. त्याला आम्ही सुखरूप त्याला खाली उतरवलं थोड्या जागी आणि आम्ही सुवेळा माचीकडं नाही संजीवनी माचीकडे निघालो.
बालेकिल्ला बघून आल्यानंतर आपण आता संजीवनी माचीकडे जाणार आहोत. तर संजीवनी माचीकडे जाऊन बघूया कसं आहे मार्ग. आयला सगळं अवघडच आहे रस्ता. चल काय काय तिथं ती वर काय टॉप पडायचा तू.
हा.
दोस्तों साथियों ताकि जीता रहे अपना हिंदुस्तान. संजीवनी माचीला आपल्याला सदर बघायला मिळती, ती याच ठिकाणी आहे. बघू शकता तुम्ही. हे संजीवनी माचीचा टिहाणी बुरुज आहे, आपण तो बघू.
वरून.
माझी इच्छा होती. बेडूक गेला पाण्या.
कसं संजीवनी माची पुढं राहती. मग संजीवनी माचीची तटबंदी आपल्याला बघायला जायचंय. आपण आता आलोय टेहाणी बुरुजवरून.
संजीवनी माची. सुवेळा माचीच्या बांधणीनंतर महाराजांनी या माचीचे बांधकाम करण्यास सुरुवात केली. माचीची एकूण लांबी अडीच ते तीन किलोमीटर आहे. ही माचीसुद्धा तीन टप्प्यांमध्ये बांधली आहे. संजीवनी माचीवरील घरांचा अवशेष आजही अस्तित्वात आहे. माचीच्या प्रत्येक टप्प्यास चिलखती बुरुज आहे. या माचीवर अनेक पाण्याचे टाके आणि एकोणावीस बुरुज आणि माचीला अनेक भुयार मार्गे आहे.
आपण संजीवनी माचीवर भरपूर पाण्याचे टाके बघून खाली ह्या दरवाजे मार्गे संजीवनी माचीच्या टोकाकडे चाललो.
अजून गाडाव आहे.
चला काही होऊ आता पुढं घुसणे का किल्ल्याच्या तटबंदीमध्ये आपण शिरू.
ही गाडी कसं घेतली सटकवायला.
एक नंबर असं बघण्यासारखं आहे ही तटबंदी.
खाली आल्यावर ते कसलं उंच वाटतं खूप.
हा ना, चाललो परत वरून. काय पोरं म्हणते कुठं आली नेमकी? हं? आम्ही संजीवनी माचीच्या तटबंदीमध्ये आहे. ही तटबंदी बघा तुम्ही किती खोल आहे आणि दोन्ही बाजूनी तटबंदी सुरक्षा आहे. एका बाजून जरी सैनिकांनी आक्रमण केलं तर दुसरी तटबंदी त्याच्या ज्यांना काही तुटणार नाही. आणि ह्या ठिकाणावरून सैनिक जे बाहेरचे दुश्मन आहे त्यांना पळता पण येणार नाही. ही बघा कशी खतरनाक तटबंदी, पूर्ण अशी एक गल्लीसारखी, एक बोळीसारखी.
इथे इथे एक पायरी असं.
मजबूत मजबूत हात दे फक्त, नको धरू, हात दे. अरे हात दे ना मला,
व्यवस्थित.
हात दे ना बाबा.
डायरेक्टच वर आलाय, जाऊ दे.
हा मग असं जेवावं लागत आहे इकडे ते.
इकडून तर हात धर. नाही नाही, इकडून तर हात धर त्याचा. हा येऊ दे आता.
हळूहळू पाय पाय पाय.
इथंच पाय ठेवायला पाय.
अरे लास्ट झेंडा आहे, बरोबर आहे. संपली माझी. संजीवनी माचीच्या शेवटच्या टोकाला आम्ही आलोय, पण आम्हाला इथून काही दृश्य दिसत नाही. पण स्वर्ग, आ हा हा, आम्ही अखेर राजगडावर स्वर्ग अनुभवलाय. जसं स्वर्गात चालतोय, स्वर्गात बोलतोय, राहतोय, वागतोय, वा किती भारी. तुम्ही इकडे बघा, काही दिसणार नाही तुम्हाला. हे बघा, राजगड किल्ला राजांचा गड आणि गडांचा राजा म्हणजे राजगड किल्ला. आपला तो सर करून झालेला आहे. सुवेळा माची, संजीवनी माची आणि पद्मावती माची आणि मंदिर, तलाव, बालेकिल्ला, त्याच्यावरला राजवाडा सगळं आपण बघून घेतलंय. आणि आता वेळ झाली आहे इथं थांबण्याची. तर हा राजगड तुम्हाला कसा वाटला? आम्ही सकाळी तीन वाजता निघलो होतो, सहा वाजता राजमाचीच्या राजगडाच्या पायथ्याशी पोहोचलो आणि राजगडाच्या पायथ्यापासून सात सहा वाजता निघलो आणि आता वाजले आम्हाला संजीवनी माचीला चार. तर खाली जाण्यासाठी आम्हाला परत सहा वाजते, म्हणजे पूर्ण बारा तासाचा ट्रॅक आम्हाला झालेला आहे. तर सगळं बघायला आम्ही तरी पण थोडं थोडं बघितलेलं आहे. तर अख्खं बघायला दोन दिवस तर नक्की लागतात. त्यामुळे तुम्ही कधी येता या स्वर्ग अनुभवाला, लवकरात लवकर या आणि ह्या व्हिडिओला तुम्ही लवकर लवकर कमेंट करून मला सांगा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला.